नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. हिंदकेसरी किताब जिंकणाऱ्या सोन्या स्पीड किंग बैलांची डीजेच्या तालावर गावातून विजयी मिरवणूक. जाफराबाद तालुक्यातील भारज बुद्रुक येथील शेख भिकन यांचा स्पीड किंग नावाचा सोन्या आणि राजू कटोले यांचा सोन्या बैलाने नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत येथे झालेल्या हिंदकेसरी बैलगाडा शर्यतीत अजिंक्यपद पटकावून एक लाख एक्कावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयाचे रोख बक्षीस जिंकले आहे. या विजयाचा आनंद उत्सव साजरा करण्यासाठी बैल मालकांनी भारज गावातून डीजेच्या तालावर, डीजेच्या निनादात बैलांची भव्य विजय मिरवणूक काढून आनंदोत्सव साजरा केला आहे. या बैलजोडीचे कौतुक जाफराबाद तालुक्यासह राज्यात इतर ठिकाणी होते आणि या बैलजोडी कर्तबगार <clears throat> असल्यामुळं, या बैलजोडीमुळं मालकांना एक राज्यामध्ये वेगळी ओळख निर्माण झाली आहे. राज्यात अनेक ठिकाणी होणाऱ्या बैलगाडा शर्यतीत या जोडींचा सहभाग असतो.